एक होता कुंभार, त्याचे नाव होते बापू. त्याला मातीची भांडी बनवायचे काम करायला खूप आळस वाटायचा. घरात मातीचे ढिगारे साचले होते, पण त्याला भांडी बनवण्याचा कंटाळा यायचा. त्याच्या घरची परिस्थिती बिकट होती, तरीही त्याला काम करावेसे वाटत नव्हते. एक दिवस त्याची पत्नी त्याला म्हणाली, अहो काम कधी करणार, घरात खायला काहीच नाहीये. पण बापू म्हणाला, माझी तब्येत ठीक नाहीये, नंतर करेन. शेवटी त्याची पत्नी घरात असलेले सर्व पैसे घेऊन बाजारात गेली आणि काहीतरी विकत आणले. तिने तेच सामान परत विकले आणि त्यातून काही पैसे मिळवले. असे करता करता तिने थोडे पैसे जमा केले आणि एक नवीन व्यवसाय सुरू केला. बापूने हे पाहिले आणि त्याला खूप लाज वाटली. त्याने ठरवले की आतापासून तो आळस सोडून देईल आणि प्रामाणिकपणे काम करेल. त्याने पुन्हा मातीची भांडी बनवायला सुरुवात केली आणि लवकरच तो एक यशस्वी कुंभार बनला. कथेतील बोध: आळस आपल्याला गरिबीकडे घेऊन जातो आणि मेहनत आपल्याला यशाकडे घेऊन जातो. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.